नमस्कार, मी अतुल वानखडे. आपण पाहता अन्नदाता शेतकरी मित्रचा विशेष सदर अन्नदाता बैल बाजार. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरमधून आपल्यासाठी खास करून घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरमध्ये सहभागी होऊन घरबसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता. त्यासाठी आपला नंबर 9284194262 हा स्क्रीनवर दिलेला आहे आणि आणखी एक नंबर शेअर केलेला आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण आपल्याकडील एक बैलजोडी, एक छोटासा व्हिडिओ, नावगाव, संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर ह्या गोष्टी पाठवू शकता आणि घरबसल्या आपल्या बैलजोडीची विक्री करू शकता, तेही अगदी नाममात्र शुल्क देऊन. आजची ही बैलजोडी बघा. ही आहे श्रीमान प्रज्वल घोडे यांची, मुक्काम पोस्ट देवळी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोचून राहिलेली आहे. बैलजोडी शेलकर आहे असं बैलजोडी मालकाचं म्हणणं आहे आणि थेट आपल्यापर्यंत पोचून राहिलेली आहे. ढवळी बैलजोडी आहे, जबरदस्त अशी बैलजोडी आहे, आपण पाहू शकता. या बैलजोडीच्या खरेदीसाठी संपर्क क्रमांक बघा, 7887304032, 7887304032 या क्रमांकावर आपण फोन करून थेट या बैलजोडीची खरेदी करू शकता. बैलजोडी मालकांनी या बैलजोडीची किंमत 1,10,000 रुपये सांगितलेली आहे आणि बैठकीमध्ये बसल्यानंतर त्यामध्ये काही कमी होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, तर आपण दिलेल्या क्रमांकावरून थेट फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा अन्नदाता शेतकरी मित्र हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह.